नमस्कार, मी निवेदिका पल्लवी माने. आज 1 मे अर्थात महाराष्ट्र दिवस. आजचा दिवस म्हणजे महाराष्ट्र राज्याचा अभिमानाचा, अस्मितेचा आणि एकतेचा उत्सवच जणू. 1960 साली या महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यात आली, ती म्हणजे भाषेच्या आधारावर. आणि तेव्हापासूनच या महाराष्ट्र राज्याच्या मातीनं अनेक थोर राजे महाराजे, शूरवीर, संत, थोर समाजसुधारक घडवले, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली, ज्यांनी स्वराज्याचं रक्षण केलं, असे धर्मवीर संभाजीराजे. आयुष्यात सुद्धा महाराष्ट्राची संस्कृती, याचबरोबर कष्टाची शिकवण, याचबरोबर या मातीतली माणुसकी, या प्रत्येक गोष्टीचं एक मोठं योगदान, एक मोठा वाटा आहे. चला तर मग आज माझ्यासह एक पाऊल पुढे टाकूयात. हे पाऊल कशासाठी? तर हे पाऊल महाराष्ट्र राज्याच्या समतेसाठी, महाराष्ट्र राज्याच्या एकतेसाठी आणि महाराष्ट्र राज्याच्या प्रगतीसाठी. माझा महाराष्ट्र माझा अभिमान. आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.